Hello all of you, Shivani sarees Vaduj आपले मनापासून स्वागत आहे. एव्हाना उन्हाळा सुरू होऊन महिना होत आला आहे आणि उन्हाळ्यात जसं आपल्या शरीराला आतून थंडावा हवा असतो, तसंच बाहेरूनही शरीराला, स्किनला थंडावा हवा असतो. आणि म्हणूनच मैत्रिणींनो, आपल्याला मॉडर्न फॅन्सी कपड्याऐवजी कॉटन सुती साड्या आणि ड्रेस घालावेसे वाटतात, बरोबर ना? आपले हात कॉटन सुती साड्या व ड्रेसेसकडे वळतात. घेऊन आलेला आहोत तुमच्यासाठी खास कॉटन सुती साड्या व ड्रेसेसच्या नवीन कलेक्शन वरती 25% धमाका ऑफर. दरवर्षी तुम्ही या ऑफरला प्रचंड प्रतिसाद देता, कारण आपलं कलेक्शनच खास असतं मैत्रिणींना. या साड्यांच्या कलेक्शन मध्ये तुम्हाला मिळणार आहे linen cotton printed sari, handloom मल कॉटन साडी विथ टेसल्स, सुंदर अशा प्रिंटेड कॉटनच्या चांगल्या ब्रँडच्या साड्या, हँडब्लॉक प्रिंटमध्ये चंदेरी कॉटनच्या साड्या, बाटिक प्रिंटमध्ये ज्यूट लिनन कॉटनची साडी आणि लग्न कार्यक्रमांना किंवा कोणत्याही पारंपरिक सणांना लागणारी अशी आपली गडवाल म्हणजेच कल्याणी कॉटन साडी. त्यानंतर बजेट फ्रेंडली, अगदी इकॉनॉमी रेंजची बाटिक प्रिंटची कॉटन लिनन साडी. तसेच सर्व कार्यक्रमांना प्रोफेशनली आणि सर्व प्रकारे वापरता येईल अशी ही आपली महेश्वरी हँडलूम प्युअर कॉटन लिनन सिल्कची साडी. छोट्या छोट्या कार्यक्रमांना सहज वापरता येईल अशी सुंदर कॉटनची साडी. गार्डन प्रिंटच्या, फ्लोरल प्रिंटच्या, लिनन मिक्स कॉटनच्या साड्या अगदी इकॉनॉमी रेंजला. आणि आपली ट्रॅडिशनल शिवाय वर्षानुवर्ष सगळ्या महिलांची पसंती असलेली ही खण साडी, जी ही हातमागावरची खण साडी चांगल्या क्वालिटीची, चांगल्या सुतामध्ये येणार आहे. त्यानंतरची अगदी अंगाला कम्फर्ट देणारी सुती लिनन, प्युअर लिनन कॉटनची साडी आणि मल कॉटनमध्ये हँडलूम अशी मल कॉटन साडी. तसेच आपल्याकडे कोटा डोरिया कॉटनच्या साड्या आहेत, प्रॉपर हँड ब्लॉक प्रिंटच्या, बाटिक प्रिंटच्या हँडलूम साड्या आहेत ज्या हातमागावर बनतात. अशा असंख्य कॉटनच्या व्हरायटीज, अशा साड्या ज्याने तुमची छबी कार्यक्रमातही उठून दिसेल. सुती कापड आणि हलके रंग जे त्वचेला सुरक्षितता देतात आणि आरामदायीही असतात. चला तर शिवानी साडीच्या सुती आणि कॉटनच्या साड्या व ड्रेसचं कलेक्शन तुमच्याही कपाटात ऍड करूया. त्यासाठी 5 एप्रिल पासून म्हणजे उद्यापासून सुरू होत असलेल्या कॉटन साड्या व ड्रेसच्या धमाका ऑफर म्हणजे 25% धमाका ऑफरच्या खरेदीसाठी शिवानी साडीजला नक्की भेट द्या किंवा ऑनलाईनही ऑर्डर प्लेस करू शकता. कॉटन साडीसाठी खास टिप्स: साडी हलकी धुवा आणि हलक्या उन्हाला वाळत घाला, ज्याने साडीचा रंग टिकून राहील. Thank you.